आज महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाहीत, गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले नाहीत. महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर महिलांना सुरक्षित करून स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केले. महाविकास आघाडीचे उमेदवार कॉम्रेड जे पी गावित यांच्या समर्थनात झालेल्या प्रचारसभेत शरद पवार बोलत होते. अध्यक्षस्थानी बाबूलाल पगार होते. व्यासपीठावर comrade J P Gavit, Bhaskar Bhagare, Ravindra Deore, Shailesh Pawar आदींसह महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष उपस्थित होते. आदिवासींमुळे या देशातील जंगल संपदा वाचली आहे. त्या आदिवासींच्या जमिनी हडप करण्याचं काम कुणी करत असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई करावी. आदिवासींना जागृत करण्याचं काम गावितांनी केलंय. आजच्या विकासाच्या नावानं वेगळंच राजकारण केलं जात असल्याचा घणाघातही त्यांनी केला. तसेच भाजपचा संविधान बदलण्याचा लोकसभा निवडणुकीत ब्रेक लावला, तसेच या सरकारला ब्रेक लावण्याचा विश्वास पवारांनी व्यक्त केला. याशिवाय आपल्या हस्ते कळवण शहरात झालेल्या छत्रपती पुतळ्याचं काम आजही अर्धवट आहे. कामात प्रगती नाही, त्यामुळे छत्रपतींच्या प्रतिष्ठेला धक्का लावणाऱ्यांना धडा शिकवण्याचं आवाहन त्यांनी केले. खासदार भास्करराव भगरे यांनी गद्दारी करणाऱ्यांना आपण लोकसभेत धडा शिकवला तसा विधानसभेला शिकवण्याची खात्री व्यक्त केली आहे. कॉम्रेड जे पी गावित यांनी जनतेच्या माध्यमातून विविध विकास कामे कशी मार्गी लावली ते सांगून आमदार नितीन पवार यांनी आदिवासींची जमीन हडप केल्याचा आरोप केला. तसेच आमदार नितीन पवार यांनी वन विभागाला पत्र देऊन आदिवासींनी वन जमिनीवर तयार केलेल्या वनपट्ट्यांमुळे जंगल संपत असून आदिवासींनी दिलेल्या वन जमिनी परत घेण्याचं सरकारला दिलेलं पत्र दाखवून गौप्यस्फोट केला. रवींद्र देवरे यांनी विकास कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचारानं तालुक्यातील कामांची वाट लावल्याचा आरोप केला. यावेळी महाविकास आघाडीचे चिंतामण गावित, संतोष देशमुख, कारभारी आहेर, मोहन गांगुर्डे, राम चौरे, पंकज ठाकरे, के के गांगुर्डे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी Sumitra Bahiram, Jayant Dinde, doctor J D Pawar, Kashinath Bahiram, Sheetal Mahajan, Bharat Patil, Ambadas Jadhav, Jitendra Wagh, Pada Pagar, Vinayak Pagar, Balasaheb Gangurde, Nilesh Shinde, Bhausaheb Pawar आदींसह सर्व पदाधिकारी व मोठ्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता.
खरेदी दाखवली, सखुबाई मालकीन केली आणि तिच्याकडून नितीन पवार साहेबांनी तीन हेक्टर आणि I C R जमीन खरेदी करून त्याच्या नावावर करून टाकली. ज्या दिवशी परसराम गांगुर्डे हा शेतात गेला, त्याला हुसकाटून काढलं गेलं आणि मग त्याने कोर्टाचा रस्ता धरला. आज तो कोर्टामध्ये केस टाकून न्यायाची वाट पाहत आहे. ज्या माणसाने जो लोकप्रतिनिधी जो निवडून जातोय त्याने पीडितांना आधार दिला पाहिजे, हे तर लोकांनाच पीडित करीत आहेत. आणि म्हणून मित्रांनो, दुसरा जो काही जे काही नेते आहेत आपल्या आदिवासी समाजाचे, एकलव्य समाजाचे, नितीन पवार साहेबांच्या बरोबर फिरून राहिलेले आहेत, त्यांना माझा सवाल आहे, जे लोक आणि त्यांनी आतापर्यंत सहा सात जमिनी खरेदी केलेल्या आहेत, सगळ्याच्या सगळ्या जमिनी ह्या भिल्ल लोक समाजाच्या आहेत. जो अत्यंत गरीब आहे, जो अत्यंत अज्ञानी आहे, अज्ञानाचा आणि गरिबीचा फायदा घेऊन ह्या माणसाने ह्या सगळ्या जमिनी खरेदी केलेल्या आहेत. त्या भिल्ल समाजाच्या काही कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपला समाज कुठं आहे आणि ज्या लोकांनी आपल्याला लुटलं त्या लोकांच्या बरोबर फिरणं हे कितपत बरोबर आहे हे भिल्ल समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, इथं माझी विनंती आहे की इथं काही पवार साहेबांचे म्हणजे नितीन पवार साहेबांचे जे लोक आहेत, जे त्यांना पाठिंबा देतात, त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा इथं उभा केला आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सर्व जनतेने मोठी वर्गणी दिली. जवळजवळ दहा ते सोळा कोटी रुपये जमा झाले. त्यात गव्हर्नमेंटने पन्नास लाख दिले, महा आपल्या कळवणच्या नगरपंचायतने पन्नास लाख दिले, एक कोटी हे बाहेरून आलेली मदत होती, बाकीची जनतेची मदत होती. एक कोटीमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. आमचे पांडा पगार विचारतात की याचा आम्हाला हिशेब द्या, संस्था रजिस्टर आहे, त्याचं ऑडिट झालेलं नाही आणि कोणालाही हिशेब देत नाही. आणि अशा प्रकारे ही जी मंडळी आहे शिवाजी महाराजांच्या नावावर सुद्धा पैसे खाण्याचं काम करते, हे जनतेचा कुठला विश्वास ठेवणार आहे? आपण लक्षात घेतलं पाहिजे ही किती खालच्या दर्जाला पोहोचलेली माणसं आहेत. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही आपल्याला विनंती करणार आहोत की येत्या निवडणुकीनंतर जर आघाडीचं सरकार आलं तर आम्ही पश्चिमेला वाहून जाणारं पाणी हे पूर्वेला वळवून गिरणेमध्ये टाकून इथला जो तहानलेला शेतकरी आहे, नंतर आपला देवळा, नांदगाव, येवला, आपले जळगाव ह्या भागामध्ये पाणी कमी पडतंय, पाणी पाऊस कमी पडतोय, त्या भागांना पाण्याची जी अपूर्तता आहे ती पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत. पवार साहेब आमचे मार्गदर्शक आहेतच, परंतु हा लढा जनतेचा लढा आहे. जनतेच्या प्रश्नासाठी आपण सगळे मिळून सरकारला साकडं घालू, येणाऱ्या सरकारला साकडं घालू आणि आपला हा पाण्याचा प्रश्न आपण सोडवूया. मित्रांनो, जे पाणी आहे त्याची उधळपट्टी चालू आहे. कळवणला पाण्याची गरज नसताना तिथं पाईपलाईन केली, ती पाहून देवळ्याला आपले तिथले आमदार आमचे डॉक्टर राहुल राहुल आहेर यांनी पण देवळ्याची लाईन मंजूर करून घेतली. धुळे आपल्या मालेगावला चौदाशे दशलक्ष घनफूट पाणी पहिलंच रिझर्व आहे. त्या चणकापूरमध्ये काय राहणार? कळवणच्या शेतकऱ्याला पाण्याचा आज पुरवठा नाही होणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, ही जी पश्चिम वाहिन्यांची योजना आहे, ही योजना जर आघाडीचं सरकार सत्तेवर आलं, आम्ही सांगतोय शरद पवार साहेबांना आम्ही विनंती करू, सरकारला विनंती करू, आणि हे जे वाया जाणारं पाणी हे फिरवून आपल्या ह्या सबंध कोरडवाहू पट्ट्याला हे उपयोगात आणण्यासाठी देऊ, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतोय, आश्वासन देतोय. त्याचबरोबर इथं मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार करीत होते की इथं आम्ही हे पाणी आपल्या आपल्या मतदारसंघाची विकासाची गती वाढवण्यासाठी एका दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये बावीसशे कोटी रुपये मंजूर करून आणले. बावीसशे कोटी मंजूर झाले, परंतु ते कुठं खर्च केले कोणालाच कळलं नाही. सर्व रस्ते उखडलेले, एकही पाण्याची योजना मोठी इथं कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये केलेली नाही. मग यांची बावीसशे कोटी गेले कुठं? आणि म्हणून मित्रांनो, लोकांना माहित आहे, लोकांनी कसा हिशेब काढलेला आहे ते कळवणच्या जनतेला माहित आहे. आणि म्हणून आज किती कोटी आणले हा प्रश्न बाजूला, पण ह्या मतदारसंघाचा विकास किती झाला हा प्रश्न खरा जनतेच्या विचार करण्यासारखा आहे. आज रोज दहा दहा बारा बारा गावाला इथं म्हणजे काय त्याला कॅम्प दिले जातात, बोकड्याची जेवणं दिली जातात. निवडणूक आयोग डोळे लावून बसलेला आहे. आम्ही गाडी जर फिरवली का त्याची परवानगी मागतात, परंतु हे जे कॅम्प दिले जातात ह्या कॅम्पला लाखो रुपयाचा चुराडा होतोय आणि त्यासाठी जनतेला भुलवण्याचं काम केलं जात आहे. मी आवाहन करतोय, किती तुम्ही आता कॅम्प घेतले, किती लोकांना खाऊ पिऊ घातलं, हे लोक बदलणारे नाही आहेत, हे तुमचं खाऊन जातील. पैसा हरामाचा आहे हे लोकांना माहित आहे, परंतु मत आघाडीच्या उमेदवाराला देतील याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगेल की आपल्या आदिवासी भागामध्ये सिद्धेश्वर नावाचं सुळ्याजवळचं एक पर्यटन स्थळ आहे. त्या पर्यटन स्थळाची निवडून गेल्यानंतर आम्ही नक्कीच त्याचा उद्धार करू आणि त्या त्यासाठी सरकारकडून पैसे पण मागू, एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित होईल अशा प्रकारची आम्ही आप, आपल्याला ग्वाही देतोय. त्याचबरोबर जामशेत आणि ओतूर धरण हे मागच्या वेळेस दोन हजार तेवीसला ह्याच एकनाथ साहेबांच्या म्हणजे मोर्चा घेऊन आम्ही स- सरकारकडे गेलो तेव्हा एकनाथ साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं, त्यांनी माणसं पाठवली, हे ओतूरचा सर्वे केला, जामशेतचा सर्वे केला आणि त्याला निधी मंजूर मंजूर केला. आज ते निधी मंजूर केलेली धरणं ही अजूनही नारळ फोडली त्यांनी, परंतु चालू झालेली नाही. आणि म्हणून मित्रांनो, इथं अनेक अशा प्रकारचे प्रश्न आहेत, जे प्रश्न सांगणं बरोबर होतं, परंतु आज साहेबांना लिमिटेड टाइम आहे आणि त्यांचं भाषण ऐकणं आपल्याला ब- म्हणजे गरजेचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितोय की येत्या वीस तारखेला आघाडीचा उमेदवार म्हणून मला एक नंबरच्या एक क्रमांकाच्या नावासमोर विळा हातोडी तारा ह्या निशाणी निशाणी समोरचं बटन दाबून आपण मला मत द्या. मी नक्कीच सात वेळेस पहिला निवडून गेलेला आहे. पवार साहेबांच्या सरकारमध्ये आमदार म्हणून बसण्याचं मला फार मोठं भाग्य लाभलेलं आहे आणि मला खात्री आहे की ह्या वेळेस जनता मला निवडून देईल, आपण मला निवडून द्याल अशा प्रकारची अपेक्षा करतोय आणि माझं मी भाषण इथं थांबवतोय. जय आदिवासी, जय आदिवासी.
महाराष्ट्राचे सह्याद्री, शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरद पवार साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीयुत बाबूलाल केदार पगार यांचे विचार मगाशी आपण ऐकले. आपल्या सगळ्यांचे खासदार भगरे सर, पक्षाचे अध्यक्ष कोंडीबा आव्हाड, आपल्या सगळ्यांचे उमेदवार काँग्रेस जे सी गावित, दत्तात्रय पाटील, गोकुळ शेंगे, जयंतभाऊ दिंडे, आमचे जुने सहकारी डॉक्टर जे डी पवार, रवींद्र बाबा देवरे, शैलेश पवार, कॉम्रेड उदय नारकर, सुनील मालुसरे, संतोष देशमुख, चिंतामणी गावित, अंबादास जाधव, केदारनाथ सोनवणे, सखाराम लोळे, रोहन गांगुर्डे, कारभारी आहे सुमित्राताई मेहराम, माजी आमदार काशीनाथ मेहराम, व्यासपीठाचे अन्य सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, आजची ही सभा एक प्रकारची ऐतिहासिक सभा आहे. भर सकाळी भागातल्या कानाकोपऱ्यातून आपण हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाला. तुम्हा सगळ्यांचं मी अंतःकरणापासून स्वागत करतो. आज महाराष्ट्रात होणाऱ्या निवडणुकीकडं सबंध देशाचं लक्ष आहे आणि त्याचं कारण सहा सात महिन्याच्या पूर्वी देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना असेल, C P I, C P M, Bharatiya Shetkari Kamgar Paksha.
विनंती आहे, जेव्हा परिवर्तनाची लाट येते तेव्हा ती लाट काय असते? ती सर्वसामान्य जनता जेव्हा निवडणूक हातात घेते तेव्हा ते चित्र काय असते ते या गर्दीवरून तुम्ही जनतेला दाखवावं. आमच्या कांद्याच्या रसात शरद पवार साहेब आहेत, आमच्या प्रत्येकाच्या मनात आणि मतात शरद पवार साहेब आहेत. मी आदरणीय मोहनजी गांगुर्डे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि मार्गदर्शन करावं. कुरुक्षेत्रात जेव्हा कौरव आणि पांडवांचं युद्ध झालं, कुरुक्षेत्रात अर्जुनाला लढायचं होतं. समोर द्रोणाचार्य आणि क्रोणाचार्य सारखी ज्येष्ठ मंडळी होती. अर्जुनाला प्रश्न पडला होता की लढायचं कशासाठी? तेव्हा श्रीकृष्णाने सांगितलं की यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. ही लढाई महाराष्ट्र धर्मासाठी आहे, ही लढाई सत्यासाठी आहे. त्यामुळे कुणी असला, भ्रष्टाचाराने कमावलेला पैसा फेकणारा असला, पण आपण लक्षात ठेवायचं ही लढाई देशासाठी आणि धर्मासाठी आहे. त्या गद्दारांना गाडल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही म्हणजे नाही. लोकसभेला तुम्ही भरभरून मत देऊन महाविकास आघाडीच्या तमाम उमेदवारांना विजयी केलं आणि चारशे पारची हवा तुम्ही एका क्षणात काढून टाकली. आता तीच हवा तुम्हाला समोरच्यांची काढायची आहे. हत्ती होऊन लाकडं फोडणाऱ्या हत्तीची मस्ती तुम्हाला जिरवायची आहे. तमाम जनतेला कुत्रे म्हणणाऱ्यांना तुम्हाला जनता काय असते हे दाखवायचं आहे. दाखवणार ना? हात वरती करून सांगा, दाखवणार ना? बघा मित्रांनो, आदरणीय मोहनजी गांगुर्डे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय जीवा पांडू गावित यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर बसलेले सर्व महाविकास आघाडीचे नेते आणि या सभेसाठी उपस्थित असलेले तुम्ही सर्व मतदार बंधू आणि बहिणींनो, या सभेच्या बाबतीत, प्रचाराच्या बाबतीत इथं उपस्थित असलेले नेतेगण हे सर्व आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत. मी फक्त एवढं आपल्या समोर सांगणार आहे की आता विरोधक प्रचार करतायत, मोहन गांगुर्डे कम्युनिस्टाबरोबर कसे, चिंतामण गावित कम्युनिस्टाबरोबर कसे. मित्राहो, हा जो अपप्रचार केला जातो त्या बाबतीत राज्यामध्ये महाविकास आघाडीची स्थापना झाली, त्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आघाडीमध्ये आहे, शरदजी चंद्रजी पवार साहेब यांची राष्ट्रवादी आघाडीमध्ये आहे, काँग्रेसमध्ये आघाडी आहे आणि कम्युनिस्ट या आघाडीमध्ये आहे. आणि मग आम्ही कुठं राहिल्या पाहिजे याचा विचार आपण केला पाहिजे. अरे जे स्वार्थासाठी पक्ष बदलले, स्वार्थासाठी आपल्या भल्यासाठी चांगल्या पद्धतीनं चालू असलेलं महाविकास आघाडीचं सरकार पाडलं, एका रातोरात ते बाजूला गेले आणि ते आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांना म्हणतायत की हे यांच्याबरोबर कसे. आणि म्हणून मित्रांनो, या निवडणुकीमध्ये चित्र स्पष्ट आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः उमेदवार होतो आणि आमदार जीवा पांडू गावित पण उमेदवार होते. दोघंही लढलो आणि दोघंही पडलो. या निवडणुकीमध्ये एक उभा आहे आणि एक प्रचार करतोय. थोडस विश्लेषण सांगतोय. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये मतदारसंघामध्ये मला साडे चोवीस हजार मतं मिळाली आणि आमदार गावित पाच हजारांना हरलेले आहेत. आता माझी मतं पण त्यांच्या सोबत आहेत, चिंतामण गाविताची मतं त्यांच्या सोबत आहेत. हा? मागच्या वेळेस रविबाबा देवरे पण यांच्या सोबत होते, ते पण आता महाविकास आघाडी सोबत आहेत, त्यांची मतं पण सोबत आहेत. मग चित्र स्पष्ट आहे, तुम्हाला सुज्ञ मतदार आहे, तुम्हाला सांगण्याची काय आवश्यकता नाही. आणि म्हणून साठी या ही निवडणूक आपण जिंकलेलीच आहे. यांनी काही करू द्या, इथंच आताच सांगितलं, लोकसभेचं थोडंसं यांनी सांगितलं, चारशे पारचा नारा दिला, पण काय झालंय तुम्हाला माहित आहे. आणि म्हणून आता या निवडणुकीमध्ये पाहिलं, लोकसभेमध्ये सपाटून मार या लोकांनी खाल्ला, भाजप भाजप सोबत गेलेल्या लोकांनी सपाटून मार खाल्ला आणि आता सुद्धा त्यांची एवढी घाबरगुंडी झालेली आहे. आणि म्हणून गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी घाई गर्दीत यांनी लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये चालू केले, दिले पाहिजे, आमचं म्हणणं काही नाही, पण त्या संदर्भामध्ये लाडकी बहीण योजना आणली, तुम्ही दिली पाहिजे ना योजना, पण एवढा त्याचा प्रचार करतायत जसं काय आता आम्ही यांना पोसायला लागलो, यांना पैसे द्यायला लागलो, आता यांचा उदरनिर्वाह आम्हीच जसं काय करतोय अशा पद्धतीचा हे मेळावा घेतायत, सांगतायत. तुम्ही रोज टीव्हीला पाहताय, ट्विटरला पाहताय, फेसबुकला पाहताय, प्रचार करताय. रात्री कोणीतरी एक नेता बोलत होता महाराष्ट्रामध्ये सभेमध्ये, तो म्हणत होता काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या मीटिंगला ज्या ज्या महिला जातील त्यांचे फोटो काढा, त्यांचे फोटो काढून ठेवा, त्यांची योजना बंद करू. अरे चाललंय का? ती कोण एक वाघ मारे बाई परवाच्या दिवशी बोलली, ती लाडकी बहीण योजना आणली म्हणे, दहा वर्षानंतर आता बाया म्हणे साड्या नेसायला लागलं. मग याच्या पूर्वी काय बरमुडा घालून फिरत होत्या का? या लाडक्या बहिणी बरमुडा घालून फिरत होत्या का? आता म्हणे आम्ही यांची चूल फेक पेटवली म्हणे, म्हणजे जसं याच्या पूर्वी आम्ही कचामणीचा खात होतो. अरे काय चाललंय काय, काय करताय काय? आमची गोरगरीब महिला दोन हजार अठ्याहत्तर सालापासून आम्ही बघतोय, आम्ही सोकडी खाऊन वाढलेले लोक आहोत. आदिवासी भागामध्ये आम्हाला अन्न मिळत नव्हतं, चार चार आठ आठ दिवस उपाशी मरत होतो. तेव्हापासून आमच्या बायका आम्ही पोसल्यात ना. हा? भले सगट लुगडा नसं भोत्या का होईना आम्ही नेसवला ना. आजपर्यंत आम्ही यांना इथपर्यंत आणला आणि आज तुम्हाला मतासाठी, राजकारणासाठी, सत्तेसाठी तुम्हाला पुळका आला लाडक्या बहिणींचा.
पण काळजी करू नका, ज्यांचा संसार आजपर्यंत आम्ही केला यांचा शेवट आजपर्यंत आम्ही करणार आहोत आणि आमचा शेवट त्या करणार आहेत. हे तुम्हाला मतं देणार नाही. तुम्ही काही योजना आणल्या तर बोलणार नाही. उलट पक्षी महिलांना विनंती करून सांगतोय की आपल्या सुद्धा महाविकास आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय सत्तेवर महाविकास आघाडी आली तर महिलांना तीन हजार रुपये देऊ अशा पद्धतीची घोषणा केली. हा, अशा पद्धतीचं इथं हे जे चाललंय राजकारण हे अत्यंत चुकीचं आहे. कळवण सुरगाण्यामध्ये मी एवढंच सांगतो, महाविकास आघाडीनं जो जीवा पांडू गावित यांना उमेदवारी दिली, त्यांची निशाणी आहे विळा हातोडी तारा. येत्या एकोणावीस तारखेला विळा हातोडी तारा या त्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि आपला हक्काचा आमदार आपले राहिलेले प्रश्न सोडवण्यासाठी जे जे काही प्रश्न आहेत ते आदिवासीच्या फॉरेस्ट प्लॉटचा प्रश्न असेल, तो पेसा भरतीचा प्रश्न असेल, हे सोडवण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गांगुडे साहेब. मित्रांनो, सभेला येताना मला माझा एक मित्र भेटला आणि मला विचारायला लागला, सांगायला लागला की रवी बाबा, तुम्ही सर्व लोक या गेल्या वेळेस इकडे होते आणि आज तिकडे जाऊन बसले, कसं वाटतंय? मी त्या मित्राला सांगू इच्छितो, मित्रा, गेल्या वेळी पण आम्ही शरद पवार साहेबांबरोबर होतो आणि आता पण आम्ही शरद पवार साहेबांबरोबरच आहोत. जे गद्दारी करून गेले त्यांनी बाप बदलला, आम्ही बाप बदलत नाही. मंदाकिनी भोये पंचायत समितीच्या सभापती त्यांनी व्यासपीठावर यावं आणि मार्गदर्शन करावं.
आज आपण महाविकास आघाडीचे आपल्या मतदारसंघाचे उमेदवार कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्या प्रचार सभेच्या रॅलीचे इथं आज सगळे जमलेले आहोत. मित्रांनो, इथं सगळं महाविकास आघाडीचे सगळेजण कार्यकर्ते आलेले आहेत. आपल्याला आपल्याला कुत्रे म्हणणारा जो हत्ती आहे तो आज इथून पळून गेलेला आहे. आपण कुत्रे आहोत का मित्रांनो? नाही. कुत्रे आहोत का आपण? आज आपण हत्तीला पळून लावलेला आहे, आहे की नाही? आमच्या सुरगाण्यामध्ये येऊन सांगतो, सुरगाण्याचे कुत्रे आहेत, कळवणचे कुत्रे आहेत, हे मतदारसंघातले कुत्रे आहेत, तर हे आपण कदापि खपवून घेणार नाही. त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, आहे की नाही? पायाखालची वाळू सरकल्यामुळे तो रगीवर आलेला आहे आणि असे दलाल तयार केलेले आहेत आणि आमच्या सुरगाण्यामध्ये भांडणं लावायला तयार झालेले आहेत. आपल्या येणाऱ्या विधानसभेमध्ये जीवा पांडू गावितांना प्रचंड मत.